आपण कितीही फ्रेंडली पॅरेंटली असलं तरी काही प्रमाणात आदरयुक्त भीती ही मुलांना असलीच पाहिजे. बदलत्या काळात मूल्य शिक्षण देखील अत्यंत महत्त्वाचं असल्याचं प्रतिपादन पोलीस उपायुक्त निरीक्षक सीमा उचित यांनी विद्यापीठात आयोजित सत्कार प्रसंगी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत ताराबाई शिंदे स्त्री अभ्यास केंद्र तसेच सोनकांबळे प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस आयुक्तालय अधीनस्थ damini pathakatil महिला पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्काराचं कार्यक्रमाचं आयोजन गुरुवारी करण्यात आलं होतं. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर निर्मला जाधव, सोनकांबळे प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कुमोदिनी सोनकांबळे होत्या. कार्यक्रमातील प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर चेतना सोनकांबळे, कार्यक्रमाच्या समन्वयक डॉक्टर अश्विनी मोरे, सत्कारमूर्ती पोलीस उपनिरीक्षक सीमा उचित, निर्मला निभोर यांनी विचारमंचावर उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रस्ताविक डॉक्टर चेतना सोनकांबळे यांनी केलं होतं. डॉक्टर सोनकांबळे यांनी सोनकांबळे प्रतिष्ठानच्या एकूणच वाटचालीचा आढावा घेतला. यावेळी दामिनी पथकातील PSI Seema Uchit, Suchita Kharat, Ayodhya Daund, Sonali Nikam, Kavita Gawali, Nirmala Nibhore, Manisha Bansode, Chhaya Jadhav, Kalpana Nagare, damini pathakatil महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन डॉक्टर सविता बरिहट यांनी केलं. आभार प्रदर्शन डॉक्टर सोनाली मस्के यांनी केलं. यावेळी ताराबाई शिंदे स्त्री अभ्यास केंद्रातील प्राध्यापक, अधिकारी, कर्मचारी व विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
त्यांनी ती सेवा स्वीकारलेली असते, त्याच्यामुळे आनंदाने किंवा ज्या पद्धतीने इथे देखील दामिनी पथक, आता इथे मी कार्यरत होते अधिकारी म्हणून, पण दामिनी पथकाची गाडी आल्यानंतर जे वातावरण या प्रांगणात असतं किंवा या विद्यापीठाच्या कॅम्पसवर असतं, तर कुणाचं तरी चेक पॉईंट आहे ही खूप मोठी एक बाब असते. त्याच्यामुळे ज्या घटना, अनुचित घटना घडायच्या असतात त्या बऱ्याच प्रमाणामध्ये तुमच्या या एका राऊंडमुळे खूप टळल्या जातात किंवा टाळतात आणि टाळल्या जाऊ शकतात. त्याच्यामुळे तुमचाही हा सन्मान करणं आमचं कर्तव्य आहे असं आम्ही समजतो. आणि त्यामुळे खास करून स्त्री अभ्यास केंद्रामध्ये हे घेतलेलं आहे, कारण स्त्री अभ्यास केंद्र जे आहे ते याच सगळ्या गोष्टीसाठी झटत असतं, स्त्रियांना अधिकार मिळवून देण्याच्यासाठी, स्त्री पुरुष समानता समजून सांगण्यासाठी. आणि इथे मला सांगायला अभिमान वाटतो की इथे फक्त जे सर्टिफिकेट कोर्स चालतात किंवा स्त्री अभ्यास केंद्राचा जो ग्रॅज्युएशनचा डिग्री आहे, तर इथे फक्त मुलीच प्रवेश घेतात असं नाही, तर मुलींपेक्षा विद्यार्थ्यांचं प्रमाण मॅडम या ठिकाणी अधिक आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी किंवा पुरुषांना हे जेंडर इक्वालिटी आणि हे कळालं तर समाजामध्ये सगळ्याच तुमचंही ओझं जे आहे ते कमी होऊ शकतं. त्याच्यामुळे ते तत्परतेने सेंटर जे आहे स्त्री अभ्यास केंद्र ते राबवत असतं. त्याच्यामुळे हे ठिकाण निवडण्याचं कारण देखील ते आहे की इथे ज्या विभाग प्रमुख आहे डॉक्टर निर्मला जाधव, अश्विनी मॅडम, त्याचबरोबर सविता मॅडम आणि त्यांचा असलेला स्टाफसुद्धा इतका जेंडर सेन्सिटाईज आहे, संतोष असेल किंवा संजू असेल किंवा टाचले सर आहेत या ठिकाणी. कारण मी देखील या विभागाचं प्रमुखपद डायरेक्टर पोस्ट जी आहे ती एक 15 महिन्यासाठी सांभाळलेली आहे. माझ्याकडे विद्यापीठाने ती जबाबदारी दिली होती, त्यामुळे या विभागाशी पण माझी एक वेगळी बांधिलकी आहे. म्हणून प्रतिष्ठान आणि याच्या संयुक्त विद्यमाने काही आपण कार्यक्रम घेऊ शकतो का असं मी ज्यावेळेस मॅडमला म्हटलं त्यावेळेस अगदी काहीही गोष्टी काल बैठक घेऊन लगेच त्याच्यामध्ये ठरवलं आणि मला तात्काळ कळवलं. त्याप्रमाणे आमच्या सगळ्यांमधील दुवा असलेली माझी स्नेही, आमच्या कुटुंबातील सदस्य, आता जिला मानद असं डॉक्टर पद मिळालेले आहे डॉक्टर चंद्रकला जाधव यांनी हा सगळा समेट घडवून आणला. आणि उचित मॅडमनी काल मी दोनदा मॅडमला भेटायला आले होते, पण मॅडमची व्यस्तता असल्याकारणाने मॅडमशी संवाद साधू शकले नाही. आणि
म्हणतो टीकेचे किंवा समीक्षेचे, त्याच्यामध्ये सगळ्यात अग्रस्थानी कोण असेल तर पोलीस असतात. <laughs> काही जे काही वाईट घडत असतं किंवा जे नाही घडायला पाहिजे त्याच्यासाठी आपण कायम म्हणत असतो की आपण एक अर्थाने फ्री होत असतो त्यांच्यावरती ब्लेम देऊन. परंतु जसं आपण टीका करण्यासाठी पुढे येत असतो, त्याचसोबत ज्या काही चांगल्या गोष्टी घडत असतात त्याच्यासाठीचा एक ग्रॅटिट्यूड जो आहे, आभार जो आहे, तो सुद्धा आपण केला पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस आपण तक्रार करतो, पण त्या तक्रारीचं जेव्हा निरसन होतं किंवा तेव्हा जे काम जेव्हा होतं त्याचा अभिप्राय, त्याचा जो एक रिप्लाय जो द्यायला पाहिजे ते मात्र द्यायला आपण विसरतो. आणि म्हणूनच आज शहरामध्ये किंवा सर्वत्र जे काही आपण खऱ्या अर्थाने सुरक्षितपणे आत्मविश्वासाने जे काही वावरतोय त्याच्यासाठी महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या एका अर्थाने दिवसाची रात्र करून सर्वत्र एका अर्थाने आपल्या सुरक्षेसाठी राबणाऱ्या सगळ्या ज्या आपल्या भगिनी ज्या आहेत त्यांचा एका अर्थाने एक कृतज्ञतेचा हा सोहळा जो आहे तो आपण आयोजित करूयात असं सोनकांबळे मॅडमनी हा प्रस्ताव ठेवला आणि अतिशय शॉर्ट नोटीसमध्ये आपण हे सगळं आयोजन केलं आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे हा मला वाटतं एक चांगला एक देखणा कार्यक्रम जो आहे आज पार पाडतो आहे. उचित मॅडमनी सुरुवातीला सांगितलं की इतक्या अभ्यासू लोकांसमोर बोलण्याचं एक दडपण येतं आहे, परंतु मॅडम मी सांगू इच्छिते की तुम्हाला ऐकल्यानंतर असं वाटलं नाही की कुणीतरी एक पोलीस डिपार्टमेंटची व्यक्ती बोलते आहे. आम्हाला असं वाटलं की विमेन स्टडीचाच कुणीतरी प्रतिनिधी बोलते, कारण ज्या खऱ्या अर्थाने स्त्रियांचा प्रश्न सोडवणुकीसाठी जे गरजेचं आहे त्यात तो सगळा आशय जो आहे मॅडमच्या व्याख्यानामधनं आला की त्यांनी सुरुवातीला जे सांगितलं की ही सर्व यंत्रणा जी आहे ती तर आपल्या सगळ्या सुरक्षेसाठी राबतच असते, परंतु त्याचसोबत जे महत्त्वाचं सूत्र त्यांनी सांगितलं की शिक्षण जे आहे ते शिक्षण किती गरजेचं आहे, कारण प्रत्येकच वेळेस ही सर्व यंत्रणा आपल्या सुरक्षेसाठी येणार नाही. तो जो काही आत्मविश्वास जो आहे, ती सुरक्षा जी आहे ती आपल्यालाच उभी करावी लागेल. आणि आज खरोखर मला अशी एक अनुभूती आली की या विचारमंचावरती उपस्थित सोनकांबळे मॅडम असतील, उचित मॅडम असतील, अश्विनी मॅडम असतील किंवा निंबोरे मॅडमचा जो आवाज आहे आणि आपण सर्वच, याच्यामध्ये मला वाटतं एक सिम्बॉलिक खूप मोठी एक शक्ती दडलेली आहे. शिक्षणाचा आवाज त्याच्यामध्ये आहे, एक यंत्रणेचा एक धाक जो आहे तो आहे आणि त्याचसोबत एक महिला शक्ती जी आहे ती सुद्धा याच्यामध्ये आहे. कारण आपण सगळेजण बघू शकतो की विद्यापीठामध्ये किंवा कुठे जरी दामिनी पथकाची गाडी जर दिसली तर विनाकारण असं काहीतरी एक बुजल्यासारखं वाटतं आणि एक शक्ती आपल्याला तिथे दिसते. आता त्या दामिनी ची जी काही व्हॅन आहे त्या व्हॅनमध्ये बसणाऱ्या स्त्रियाच असतात. या स्त्रियांकडे जर ही शक्ती येऊ शकते तर बाकीच्या स्त्रिया याच्यामध्ये निश्चितच मागे राहण्याचं कारण नाही आहे. परंतु कुठेतरी स्वतःच्याच आपल्या विचारांमध्ये आपण स्वतःला जे हतबल करून घेतलेलं आहे की मी काहीतरी अबला आहे किंवा माझ्या सुरक्षेसाठी कायम कुणीतरी दुसऱ्यानेच आलं पाहिजे, हा जो काही विचार आपल्यामध्ये रोवला गेलेला आहे मला वाटतं तो काढून फेकला गेला पाहिजे.
तुमचा वेळ जाईल, काहीतरी तुमचं नुकसान होईल, मग ते आर्थिक असू दे, मानसिक असू दे, तुमच्या वेळेचं असू दे, परंतु पुस्तकं तुम्हाला जे शिकवतात ते फक्त अगदी तुमची एनर्जी, वेळ आणि थोडाफार पैसा घेतील, परंतु त्या अनुभवातून जे शिकून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अप्लाय करतात त्यामुळे तुमचं जे नुकसान होणारं असतं की जे पुन्हा भरून येणार नाही. पुस्तक तुम्हाला शिकवूनच जातील, परंतु स्वतःचा अनुभव घेऊन शिकण्यासाठी माहिती नाही किती वेळ लागेल, परंतु दुसऱ्याच्या अनुभवावरून दुसऱ्यांच्या चुका ज्या त्यांनी खूप मोठ्यापणाने एखाद्या पुस्तकात नोंदवलेला असतं, स्वतःचा अनुभव सांगितलेला असतो, तिथून तुम्ही कॅरी फॉरवर्ड करून तुमच्या आयुष्यात जर अप्लाय केला तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. हे माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. मी आजही कितीही मला उशीर होतोय, कोणताही बंदोबस्त असू दे, म्हणजे माझ्याकडे जे अवांतर वाचनाची पुस्तकं आहे त्याच्यापैकी कमीत कमी 2-2.5 पान, म्हणजे पुस्तक घेतल्यावर झोप येत नाही मला, परंतु तो माझा स्वभावच आहे की वाचन केल्याशिवाय मी झोपत नाही. मग भलेही घरातले म्हणू दे की तुला माझ्यासाठी वेळ नाही, पण नाही, मी 15 मिनटं तरी पुस्तक घेऊन बसणार आणि मगच घरचे बाकीचे जे पण काही असेल ते, म्हणजे ॲटलिस्ट मी काहीतरी वाचल्याशिवाय झोपत नाही. याने दिवसभराचं माझ्या डोक्यात जे काही चालू असतं, कधी कधी मला वाईट वाटलेलं असतं, कुणाला तरी माझ्याकडून कमी जास्त बोलल्या गेलेलं असतं किंवा मी कोणाचं काहीतरी ऐकून घेतलेलं असतं, ते तेवढ्या 15 मिनिटामध्ये माझं ते पुस्तक मला शिकवतं की तू आता शांत होऊन जा, तीच तुझी गरज आहे, कारण तुला उद्या पुन्हा जाऊन हेच पुन्हा सगळं फेस करायचं आहे. त्याच्यामुळे ते शेवटचे झोपण्या आधीचे जे 15 मिनटं आहे ते माझ्या डेली रुटीनमधला खूप सुंदर काळ आहे असं मला तरी वाटतं. म्हणून आपण कितीही मोठे झालो तरी पुस्तकांची साथ सोडू नये ही विनंती. जे म्हणजे झोपेची गोळी म्हणून पुस्तक वाचतात त्यांना हळूहळू हळू सवय होऊन जाईल, पण पुस्तक घेतलं पाहिजे हे मला तरी वाटतं. कारण की आपण जेव्हा राजकारण्यांना म्हणा की आपली सिस्टीम अशी आहे, सिस्टीम तशी आहे, असं आहे तसं आहे, परंतु जेव्हा आपण त्या सिस्टीमला समजून उपाय शोधण्याचा प्रयत्न करू तेव्हा education is the last solution असं मला वाटतं. कारण की तुम्हाला जसं डॉक्टर आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिणारा भुरभुरल्याशिवाय राहत नाही, ते अगदी अगदी तंतोतंत खरं आहे. तुम्ही कोणत्याही जातीपाती धर्माचे असू द्यात, तुम्हाला जर ओव्हरऑल दृष्टिकोनाने विचार करायचा असेल तर शिक्षण हेच एक सोल्युशन आहे. आणि मॅडमनी जसं सांगितलं की त्यांचं प्रतिष्ठान शिक्षणासाठी मदत करतं, प्रोत्साहित देतं. मी आता कोणाचा नंबर असो की नसो मॅडमला फोन करून कंटिन्यू त्रास देणार, कारण की सगळ्यात जास्त प्रॉब्लेम्स आमच्या भरोसा सेल आणि दामिनीमध्ये हेच आहे. नवरा दारू पितो, बायको ती मुलांच्या शिक्षणासाठी म्हणून घर चालवण्यासाठी दिवसभर कंपनीमध्ये जाते आणि मुलींच्या शिक्षणामध्ये जास्त करून कॉम्प्रोमाइज केलं जातं, कारण आपल्याकडे अजूनही मुलांचं शिक्षण म्हणजे त्याच्या संसाराचं, त्याचा इन्कम सोर्स आहे, मुलीला काय तिचा नवरा सांभाळून घेईल हा दृष्टिकोन अजूनही कमी झालेला नाही. जेव्हा मुलगी म्हणून हक्क मागतात तेव्हा तुम्ही तुमच्या मुलाला काय शिकवतात हे खूप मॅटर करतं. खूप. तुम्ही सून म्हणून जेव्हा दुसऱ्याच्या घरात जाता, आपली अपेक्षा असते ना की आपल्याला समजून घ्यावं, आपल्या स्वप्नांना उभारी द्यावी, सपोर्ट करावा. मग तसंच आपण जी सून आणतोय तिची जबाबदारी किंवा तिचे स्वप्न ही सुद्धा तुमचीच जबाबदारी आहे. म्हणजे वयाने सगळे जवळपास मिडल एजचे आहे, आज ना उद्या तुमच्या घरात सुना येणारच आहे. तर माझं असं मत आहे की कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे. दुसऱ्यांना तुम्ही करा तुम्ही करा सांगण्यामध्ये जो वेळ जातो त्याऐवजी आपण ती सुधारणा अवलंबली तर आपल्या आयुष्यात तेवढा बदल झालेला असतो. आणखी सगळ्यात जास्त जर प्रमाण असेल आमच्या कायद्याच्या दृष्टीने, आता कंटिन्यू त्यामध्येच आहे तर त्या दृष्टीने विचार करण्याची मला सवय लागली आहे. मोबाईलचं वेड आणि व्हर्च्युअल जगाचं आकर्षण हे सगळ्यात मोठे प्रॉब्लेम्स आहेत. अगदी माझ्याकडे मी जेव्हा मुंबईमध्ये काम करत होते तेव्हा एक डॉक्टर आहेत त्या, मला वाटतं आर्थोपेडिक सर्जन असं काहीतरी त्यांची पोस्ट होती. त्यांना ऑपरेशनला जायचं होतं आणि एक मॅसेज आला फोनवर. तो मॅसेज क्लिक ब्लिंक ब्लिंक झाला आणि त्यांनी क्रेडिट कार्ड एवढंच वाचलं. ॲक्च्युली त्यांनी 2-3 दिवसापूर्वी कुठेतरी क्रेडिट कार्डला अप्लाय केलेलं होतं आणि क्रेडिट कार्ड एवढंच ऐकलं की त्यांनी यस करून लिंक क्लिक करून टाकली. त्या मॅडमच्या ऑपरेशन होऊन येईपर्यंत 3,80,000 रुपयाचं नुकसान झालेलं होतं. ती घाई होती. म्हणजे माझा सांगायचा उद्देश एवढाच की एवढ्या वेल एज्युकेटेड माणसासोबत जर असं होऊ शकतं तर सामान्य लोकांची तर बाबच विचारायला नको. आपण खूप सांगू की OTP share करू नका, तुम्हाला कळू नका, हे कळू नका, पण काही काही वेळेस मोबाईलवर दिलेले अट्रॅक्शन इतके आकर्षक असतात की अगदी सुशिक्षित वेल एज्युकेटेड मी म्हणजे मुझसे तो कोई पंगा ही नहीं ले सकता असा ॲटिट्यूड असणारा व्यक्तीसुद्धा त्यामध्ये फसतो. मग त्यामध्ये लहान मुलांशी संबंधित गुन्हे असू दे, पुरुषांशी संबंधित सेक्शुअल ऑफेन्सेस, त्यांचे न्यूड व्हिडिओ काढून पोस्ट करण्याची धमकी असू दे किंवा महिलांचे फोटो मॉर्फिंग करून त्यांचं गैरउपाय म्हणजे गैरफायदा घेऊन त्यांना ब्लॅकमेल करणं असू दे, ह्या प्रकारच्या गुन्ह्यांचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. तर अशा वेळी जेव्हा तुम्ही कोणतंही ॲप डाउनलोड करतात तर तुमच्या प्रायव्हसीमध्ये क्लिक करताना, अलो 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 करताना त्या ॲपची, त्यांच्या रिव्ह्यूची, त्यांच्यावर जे फीडबॅक असतात त्यांची एकदा खात्री करून घ्या. ते ॲप खरंच तुम्हाला गरजेचं आहे की, किंवा खूप सहज सहज आपण एखादा व्हिडिओ बघत असतो, त्याच्यामध्ये एखादा गेम येतो, तो गेम आवडला म्हणून डाउनलोड करायचा आणि आपल्या फोनमधली जवळपास 99% ॲक्सेस त्या ॲपला देऊन टाकायचा. असं करताना 10 वेळेस विचार करा. तुमचेही लहान मुलं असतील, मुलं फोन वापरताना अगदी म्हणजे काही म्हणजे सगळेच इतके बिझी असतात की मुलांच्या आयुष्यात काय चाललंय हे डोकावून पाहायला किती वेळ आहे मला तरी माहीत नाही. परंतु कंपल्सरी तुमच्या मुलांना एवढा तरी विश्वास द्या की त्यांनी काहीही चालू दे त्यांच्या आयुष्यामध्ये. अगदी छोटीशी घटना असेल की मित्रांनी आज बोललाच नाही, मैत्रिणींनी माझं ऐकलंच नाही, मी तिला हाय म्हणालो तरी ती माझ्याकडे दुर्लक्ष करून निघून गेली, एवढ्या छोट्या गोष्टीपासून ते आई आज अंकलनी मला इथे इथे हात लावला किंवा आई आज अंकल ते मला असं म्हणाले, मला म्हणाले की तू इकडं घेऊन इकडं चाल तिकडं चाल, मी चॉकलेट देतो असला, म्हणजे छोट्यातली छोटीपासून ते मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीपर्यंत त्यांनी तुमच्याजवळ व्यक्त व्हायला पाहिजे. ही खरंच खूप मोठी एक गरज आहे. तुम्हीच म्हणजे ते जेव्हा म्हणजे आम्ही सांगताना असं सांगतो की तुमचे ओठ बिकनी जिथे आपण झोपतो तसे तिथे कपडे, छातीवर, पार्श्वभागावर, तुमच्या नाजूक प्रायव्हेट पार्टवर डॉक्टर, आई, बाबा सोडून कुणाचाही तुम्हाला जर स्पर्श चुकीचा वाटत असेल तर तुम्ही तुमच्या विश्वासू व्यक्तीशी बोललंच पाहिजे. मग तो तुमचा शिक्षक असू दे, आजी आजोबा असू दे, आई वडील असू दे, कोणीही तुम्हाला जिथं विश्वासू वाटत असेल तिथे तुम्ही सांगितलं पाहिजे. मुलांमध्ये अचानक काही बिहेवियरल चेंज तुम्हाला वाटत असेल त्याबद्दल तुम्ही स्वतःहून त्याला विश्वासात घेऊन बोललं पाहिजे. आणि हे गुन्हे फक्त मुलींच्या बाबतीत घडतात असं अजिबात नाही, मुलांच्या बाबतीतही ह्या गुन्ह्यांचं प्रमाण वाढतं आहे. अगदी टीनेजर्सपासून ते अडल्ट मॅनपर्यंत आमच्याकडे अशा गुन्ह्यांच्या तक्रारी येतात आणि त्याच्यावर कारवाई करताना आम्हालाही प्रचंड त्रास होतो. ते आमचा कायद्याचा भाग आहे, त्याच्यासाठी स्पेसिफिक IPC कायदा आहे, परंतु prevention is better than cure म्हणून आपण जेवढं रोखू शकू, जसं मॅडम म्हटलं की आपण सामाजिक देणं लागतो आणि त्या दृष्टीने आमच्या पोलिसांचं कामच ते आहे की जे जिथे नसेल, म्हणजे आरोग्य विभागाचं अर्ध काम आम्ही करतो, अग्निशामक दलाचं अर्ध करतो, शैक्षणिक संस्थांमध्ये पण अवेअरनेसचं काम करतो, म्हणजे की निदान त्यांचं 10% काम तरी आम्ही करतो. अशा प्रत्येक डिपार्टमेंटचं थोडं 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 काम आम्ही पोलिसांनी ओढवून घेतलेलं आहे. आमचं काम आहे फक्त आरोपीला गुन्हा घडल्यानंतर बोलवणे, तपास करणे आणि चार्जशीट फाईल करणे. परंतु आजचं पोलिसिंग, जेव्हा जुना काळ होता की गावात पोलीस आलं की अर्ध गाव रिकामं व्हायचं, तसं आता अजिबातच राहिलेलं नाही आहे. कारण पोलीस खात्यामध्ये अगदी well educated graduate doctor BAMS लोक आमच्याकडे आजकाल कॉन्स्टेबल पदावर आहेत. तुम्ही विचार करा की त्यांची IQ level किती हाय असेल, म्हणून त्यांना अगदी चांगल्या प्रकारे कळतं की आमचं काम काय आहे. असतील म्हणजे पोलीस खात्यामध्ये पाहण्याचा दृष्टिकोन आजपर्यंतही निगेटिव्ह असेल मी नाही म्हणणारच नाही, पण त्याच्यामध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह बदल होत आहे आणि त्याच बदलाचा हा एक भाग म्हणून आम्ही अधिकाधिक सामाजिक प्रयत्न करतोय. मग ते आमचं शाळेमध्ये जाणं असो, दामिनी पथकाची अगदी म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये भेट असो की आम्हाला सत्कार करून कौतुकाची थाप देणं असो, हे आमच्या सगळ्या सामाजिक अवेअरनेसचा भाग आहे आणि त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतो जेव्हा आम्ही समाजामध्ये आमचं कौतुक होतं आणि दोन चार लोक असतातही आम्हाला वाईट बोलणारे, पण जसं जसं काळ बदलतोय, पोलिसिंग बदलतोय, कौतुक करणाऱ्यांची संख्या वाढते आणि ते खूप सुंदर आहे. त्यानिमित्ताने आम्ही नेहमीच अशी थाप मिळावी यासाठी काम करत राहू.
म्हणजे आई मुलं मारहाण करत आहे व्यसनाच्या अधीन. शहरात खूप अनेक प्रकारच्या घटना आमच्या शासकीय फोनवर, लँडलाईन, डायल 112 हा पोलिसांचा हेल्पलाईन नंबर आहे. याच्यावर आपण बेशक 24 तासात केव्हाही कॉल करू शकतात. अगदी आपल्याला 112मध्ये 10 ते 5 मिनिटात, 3 मिनिटात तुम्हाला मदत मिळणार. त्यावेळेस सांगायचं आम्हाला दामिनी पथकाची मदत पाहिजे. ज्यावेळेस तिथं महिलांची गरज असते त्यावेळेस तिथं अगदी 5 मिनिटात तुम्हाला डायल 112 येऊन मदत करेल. दुसरी गोष्ट, आम्ही खूप ठिकाणी पेट्रोलिंग करतो. पेट्रोलिंग करताना मला खूप काही कौटुंबिक वाद, काही महिला पुरुष टोकाच्या भूमिका घेतात की आम्हाला जगायचं नाही, सुसाईड करायचं आहे आणि आम्ही खूप डिप्रेशनमध्ये आहोत. बदनामीमुळं मुली म्हणतात माझा मित्र होता, आता त्यानं असंच केलं. तर असं कोणी तुमच्या परिसरात, तुमच्या कॉलेजमध्ये, तुमच्या नातेवाईकामध्ये कुणी जर असं व्यक्ती आढळून आलं तर नक्कीच आमचा नंबर द्या किंवा आमच्याशी संपर्क साधा. दुसरी गोष्ट, आम्ही सर्वांची नावं गोपनीय ठेवतो. कुणाचंही कॉलेजचं, विद्यापीठचं, संस्थेचं नाव पुढे येऊ देत नाही. गोपनीय पद्धतीने आमचं कामकाज चालतं. आमचे वरिष्ठ आदरणीय पोलीस आयुक्त पाटील सर, आमचे DCP sir Swami sir, Nandedkar sir, आमच्या PI Ade madam आणि आमच्या इन्चार्ज परदेशी मॅडम आणि उचित मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या 3 टीम आहेत दामिनी पथकच्या शहरात, झोन 1, झोन 2 आणि झोन 3. वाळूज आणि यम वाळूसाठी सेपरेट आहेत. तर कुणाला काही वैयक्तिक अडचण असेल तर नक्कीच आम्हाला सांगा. दुसरी गोष्ट आहे की आता आपल्याला ह्या बौद्ध विहारमध्ये काहीतरी एक प्रोग्राम घ्यायचा, 10, 20, 5, 50 महिला पुरुष जमवायचे किंवा ह्या गार्डनमध्ये जायचं किंवा ह्या कॉलनीमध्ये एक आवश्यकता आहे पोलिसांच्या पेट्रोलिंगची, तर नक्कीच आम्ही तिकडं आम्हाला तुम्ही कळवत चला. आम्ही तर आमच्या परीनं संपूर्ण शहरात पेट्रोलिंग करतोच. दुसरी गोष्ट, आपलं औरंगाबाद शहर हे 850 कॅमेरे म्हणजे पूर्ण कॅमेऱ्यामध्ये कैद आहेत. कुठेही काही घटना घडली तर कुठेही लपत नाही. आमच्याकडून म्हणतात ना पोलिसांचं म्हणजे काय मेलेले मुर्दे उघडतात, तशी गोष्ट आमची जात असते. सुट्टीवरच आहे, भाषणाची सवय नाही पोलिसांना, परंतु मॅडमनी विनंती केली, काही हरकत नाही. आम्ही दामिनी पथक जवळपास संपूर्ण शहरात महिलांच्या सुरक्षेसाठी काम करतो, परंतु महिलाच नाही तर आमच्याकडे पुरुषसुद्धा मदत घेतात. तर मी तुम्हाला एकच आवाहन करेल की तुम्ही विविध क्षेत्रातल्या महिला आहात.